नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई आतमध्ये आल्यात आणि स्वीटीला विचारतात, तू कसं केलंस बघूया, तर छान केलंस असं म्हणतात. तोपर्यंत बाबा आलेत पाठीमागून. बाबा आईला बाजूला बोलवतात, शुभा जरा इकडे ये. आणि मग विचारतात, शुभा काय चाललंय काय ते, सुमन वहिनी आलेत भाजीला घेऊन, तुला मकरंद कशाला हवा आहे, काय चाललंय तुझी धांदल? मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अहो आपली ही सुमन आहे ना, तिची भाची आहे ही अर्पिता, तिने आपल्या मकरंदसाठी ना हिचं स्थळ सुचवलं आहे मला आणि म्हणून ती इथे आली आहे. म्हणजे झालं काय सांगा, सुमन मला बाजारात म्हणजे भजनाला भेटली होती, तिने हे स्थळ सुचवलं आहे आणि म्हणाली दोघंही अनायसे मुंबईत आहेत तर होऊन जाऊ देत बघण्याचा कार्यक्रम. हा बघण्याचा कार्यक्रम आहे असं ते बाबा विचारतात. मला वाटलंच तोपर्यंत इकडे चाललंय हिचं सीमाचं आत जायचं, बघूया पुढे काय काय होतंय ते. बाबा विचारतायत की तुला माहिती आहे का, असं मकरंदला माहिती आहे का हे सगळं काय चाललंय ते. आणि सीमा कशी हळूच हसत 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 आली आहे आणि मग त्याच्यानंतर ती आतमध्ये जाते आहे. तोपर्यंत बाबा इथे आईला पुढे विचारतायत, तुला काही कळतंय का, म्हणजे मकरंदला माहिती आहे का? मग आई म्हणतात कमाल, म्हणजे तसं अचानक ठरलं ना. मग बाबा म्हणतात कमाल करता तुम्ही बायका, बघायचा कार्यक्रम आहे आणि ते मुलाचा पत्ताच नाही, हे काय असं म्हणून म्हणतात. तर सीमा येते किचनमध्ये आणि मग नंतर हळूच इथे बघतीये स्वीटीकडे. मग त्याच्यानंतर स्वीटी काही बोलत नाही आहे. मग त्याच्यानंतर सीमा येऊन म्हणते, आई आज आपल्याकडे बघण्याचा कार्यक्रम आहे का हो? मग ते हळू बोल हळू बोल असं. नाही नाही म्हणजे समीर म्हणत होता. समीरला पण माहिती आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अहो तसं नाही, त्याचं काय झालं, दोघे एक भेटतील एकमेकांना, बघू पुढचं काय पुढे काय होतंय ते. अहो पण भेटायला नवरा मुलगा नको का घरी, असं बाबा विचारतात. आणि लगेच पाहुण्यांना बोलून मोकळी झालीस, त्याला नको का सांगायला, असं बाबा विचारतात. आणि मग ते म्हणते, तेच म्हणते ना मी, त्यांना फोन करा त्याला आणि विचारा कधी येणार आहे तो, माझं टेन्शन वाढवण्यापेक्षा त्याला विचारा फोन करून तो घरी किती वाजता येणार आहे ते, असं म्हणून तिथे आई सांगतात बाबांना, हे तुझं परस्पर ठरवणं ना मला अजिबात पटलेलं नाही आहे. आता समज मकरंद उशीर आला तर पाहुण्यांना काय ताटकळत ठेवणार आहे का, असं विचारते. तोपर्यंत इकडे सानू आलेली आहे बरं का. आता सानू आली तर आजी आजी बाहेर आपली ती बाहेर बसली ती नवी नवरी होती. मग म्हणतात, अगं हो सानू, लगेच सीमा म्हणते, मग तुला आवडली नवी काकू? तर म्हणते हो. मग बाबा म्हणतात, तिला पण माहिती आहे काकाचं लग्न, काकाचं लग्न, गप्प बस बाई माझे. आता हिला पण माहिती आहे म्हटलं, बाबांना आलं टेन्शन, धन्य आहे शुभा तुझ्या, असं म्हणतात. मग सानूला घेऊन ते किचन कटर इथे बसतात आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला सांगतात, स्वीटी हे बघ, अभी मकरंद दिल्ली में रहता है कि नहीं, वहाँ एकटा रहता है कि नहीं, तो उसका अगर अच्छा स्थळ आया तो बघना पड़ेगा ना, मतलब आज ना उद्या उसकी लग्न करना पडेगा की नाही, असं ती म्हणते. मग स्वीटी नुसतंच बाकी काही बोलत नाही, जी एवढंच म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सीमा मुद्दामून स्वीटीला आवडते, अगं आई म्हणतात की मकरंदची शादी तय होने वाली आहे. मग ती आई सांगतात, आता ती बाहेर आली आहे ना, वो सुमन, उसके साथ वो अर्पिता है ना, उसकी भाची है वो, मकरंद का और उसका जोडी अच्छा लगेगा ना, असं. तर मग स्वीटी म्हणते, मतलब मकरंद की शादी? मग त्याच्यानंतर आई म्हणतात, हो शादी. मग स्वीटी लगेच म्हणते, हे ना गुड न्यूज आई, मकरंदच्या लग्नात आपण खूप मज्जा करूया, मकरंद की शादी में ना हम खूप एन्जॉय करेंगे, है ना स्वीटी? मग हा स्वीटी, माझ्यासाठी एक काम कर, मकरंद को पहिले से ओळखतीये ना तू, तर माझ्याबरोबर बाहेर चल आणि अर्पिता आहे ना वो मकरंदसाठी किती चांगली आहे ना हे सांग मला, असं आता सांगतायत बरं का त्या स्वीटीला. मला वाटतं ना दोघांची जोडी खूप छान दिसेल, चल चल पोहे घेऊया आपण, असं स्वीटीला सांगतात. आणि स्वीटीचा चेहऱ्यावर 12 वाजलेले बघून ना इकडे सीमाला आनंद होतोय. बिचारी स्वीटी, तिच्यावर काय इथं जे बीतत असेल किंवा कसं वाटत असेल तिला, तर खरंच अवघड आहे. आणि या सगळ्याची मजा कोण घेतंय, तर सीमा या सगळ्याची मजा घेते बरं का. तर आता त्याच्याकडे आता सगळे पोहे घेऊन बाहेर आलेले आहेत. आई बाबा स्वीटीच्या हातात पोह्याची डिश वगैरे आहे, सगळे पोहे देत आहेत. सानूला विचारतात पोहे खाणार का नाही म्हणते. मग इकडे अर्पिताला स्वीटी पोहे द्यायला जाते आणि अहो मला कशाला असं, म्हणजे आत्ता पोहे कशाला केले तुम्ही असं म्हटलं. स्वीटी परत प्लेट आतमध्ये ठेवते बरं का डिश ट्रेमध्ये. आणि मग ते म्हणतात तुला आवडत नाही का पोहे असं आईनं विचारलं. नाही नाही आवडतात ना असं म्हटलं. मग दे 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 असं म्हणतात आणि मग स्वीटी परत तिला द्यायला जाते बरं का ते पोहे. वेगळाच बघण्याचा प्रोग्राम चालू आहे बरं का. आणि मग त्याच्यानंतर लगेच मावशी म्हणते आमची अर्पिता पण चहा पोहे छान बनवते, एकदा याच तिच्या हातचे पोहे खायला. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात हो येऊ की आज शुभाच्या हातचे पोहे खा असं म्हणून सगळे ते हसतात बरं का. कौतुक मात्र मावशी पुरेपूर करते बरं का. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतायत सुमनला हाक मारून, अगं ही स्वीटी बरं का, ही ना मकरंदच्या ऑफिसमध्ये दिल्लीला काम करते बरं का, तिचा आता इंटरव्ह्यू आहे मुंबईमध्ये म्हणून ती इथे आलेली आहे असं म्हणते. मग स्वीटी जरा हसून नमस्कार वगैरे म्हणते. आई परत इथे स्वीटीला हाक मारून, स्वीटी ये हे सुमन मावशी मेरी फ्रेंड आहे असं म्हणून सांगतात ते. आणि मग ती म्हणतात स्वीटी तुमचं आडनाव काय असं डायरेक्ट विचारतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी जरा गप्प होते. मग सीमा सांगते स्वीटी तुम्हाला सरनेम पूछ रही है वो. मग स्वीटी जरा धक्क्यातच आहे. मग ती म्हणते चौधरी. मग त्याच्यानंतर आई म्हणतात ती सुमन मावशी म्हणतात चौधरी, तर ती म्हणते की हो चौधरी. मग ते तू मराठीवाले चौधरी का हिंदीवाले चौधरी? मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही अगं ते मराठीच आहे, ते ही हिंदी बोलते, त्यांच्या बऱ्याचशा पिढ्या तिथे जबलपूरला झाल्यात ना म्हणून त्याला मराठी येत नाही असं म्हणून सांगते. अगं बाई हो का. मग सुमन मावशी आपला चान्स कसा सोडेल, मग ते अर्पिताचं कौतुक करते आणि म्हणते आमच्या अर्पिताला ना चार चार भाषा येतात, म्हणजे हिंदी मराठी इंग्लिश येतेच पण जर्मनसुद्धा येते बरं का. तेवढ्या तिथे हो का, तर त्यांच्या ऑफिसमध्ये कोणी परदेशी पाहुणे आले की हिलाच पुढे करतात त्यांच्याशी बोलायला, हो की नाही गं? मग अर्पिता म्हणते मावशी किती कौतुक करशील माझं असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मावशी इथे हसते बरं का. आणि स्वयंपाकाची पण खूप आवड आहे बरं का. बरं का भाऊजी, ऑफिसमधून किती दमून आली ना तरी रोज संध्याकाळी एक नवीन डिश तरी बनवतेच बनवते. मग बाबा म्हणतात अरे वा काय बात आहे.
मग त्याच्यानंतर सगळे इथे हसत खेळत चालू आहे बरं का, मावशीचं कौतुक चालू आहे अर्पिताचं. मग अर्पिता म्हणते मावशी खूप चांगले पोहे झालेत बरं का, असं म्हणून छान झालेत. मग त्याच्यानंतर इथे आवडले ना तुला? तर हो आवडले. मग म्हणते अगं आमच्या शुभा वहिनीच्या हातची पोहे म्हणजे स्पेशालिटी असं मकरंद म्हणतात. इथे आता एक कप चाय मिळाली की भाऊचा आत्मा थंड, स्वर्गात जायला मोकळा भाऊ असं ते म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर इथे आई म्हणतात चहा तयारच आहे आणि स्वीटीला म्हणतात स्वीटी जरा लेके आएगी चाय असं इथे विचारतात. आणि मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात मेरे कप में शक्कर दो चमच याद है असं स्वीटी म्हणून सांगते. आणि स्वीटी आतमध्ये जाते चहा आणायला. तर इथे भाऊंचं पण चालू आहे काय काय गप्पा मारायचं. आणि मग सगळे इथे चहा आणायला स्वीटी आतमध्ये गेली आहे. पण स्वीटी जेव्हा आतमध्ये जाते तेव्हा तिला असं रडण्याचा उमाळा आवरत नाही बरं का. आणि तिथे म्हणजे असं असं रडायला लागते. खरंच तिला खूप वाईट वाटत असेल ना की काय परिस्थिती असेल तिच्यावर, कारण आपलं लग्न झालं आहे मकरंदशी आणि तरीसुद्धा त्याच्यासाठी स्थळ बघतायत, त्यामुळे तिच्या मनात खूपच असं खळबळ माजली आहे. बिचारी ते खूपच रडतीये. आणि सीमा येते बरं का या संधीचा फायदा घ्यायला. हळूहळू सीमाला आनंद होतोय, उकळ्या फुटतायत सीमाच्या मनामध्ये स्वीटीला रडताना बघून. काय चाललं या सीमाच्या मनात देव जाणे, कशा बायका असतात ना एक एक. बघूया प्रेक्षकांनो पुढे काय काय होतंय, सीमा कशा पद्धतीनं या दोघांचं नातं इथे समोर आणते बघूया. सीमा आधी हसते आणि मग हाक मारते स्वीटी. मग हाक मारल्यानंतर स्वीटी ते डोळे वगैरे पुसते आणि म्हणते जी. मग सीमा विचारते क्या हुआ, तुम रो रही हो क्या असं ती विचारते. मग ती म्हणते कुछ नाही, कारण ती अशी बघायला इकडे इकडे सांगते. आणि क्या आहे ना सब चाय के लिए बाहेर वाट बघतायत, चल मी तुला हेल्प करते असं म्हणते. मग त्याच्यानंतर ते नाही मी कर लूंगी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सीमा विचारते आर you okay ना? तर ती म्हणते की ठीक आहे मी ओके आहे. तर पक्का असं इथे विचारते परत इथे सीमा स्वीटीला आणि हसते दोन दोन मिनिटांनी तिच्याकडे बघून मनातल्या मनात असं. आणि बघूया पुढे काय काय होणार आहे ते. ती परत विचारते तू खरंच बरी आहेस ना, तुला काही होत नाही आहे ना, कोणी काही बोललं का तुला असं इथे विचारते. आता बघूया पुढे काय होणार आहे ते, कारण ती तरी सांगते की हो मी ठीक आहे बरी आहे असं म्हणून. आणि ते चहा गाळायचं, चहा कपात भरायचं काम करते. तोपर्यंत इथे मकरंद आलाय. मकरंद आल्यानंतर इथे सगळे तिला बस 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 म्हणतात. समीर उठून त्याला खुर्चीवर बसायला येतो. सुमन लगेच इथे सांगते अर्पिताला की अर्पिता हा मकरंद इथे शुभाचा हा धाकटा मुलगा आहे वगैरे असं सांगते. आणि अर्पिता इथे हसतीये बघून. आणि मग सुमन विचारते काय रे मकरंद ओळखलंस का मला? मग इकडे मकरंद म्हणतो अहो सुमन मावशी तुम्हाला कसं काय ते मी विसरणार, काय म्हणता कशा आहात, तुमचा मॉर्निंग वॉक सुरू आहे की नाही असं वगैरे ते विचारतात. मग सुमन म्हणते आहे की नाही, आहे की रे, दिसते की नाही मी एकदम फिट असं वगैरे ते सांगतायत. आणि मग त्याच्यानंतर मकरंद ही अर्पिता बरं का आणि माझी भाची तुला सांगते पुण्याला असते पण आता 2 दिवसासाठी ऑफिसच्या कामासाठी इथे आलेली आहे. मग मकरंद पण अच्छा अच्छा म्हणते तुला सांगते मकरंद ही आल्यापासून ना घरातलं वातावरणच एकदा बदलून गेलं आहे बघ. म्हणजे हिला घर सजवायची एवढी हौस आहे ना की उठून कुठून फुलं गोळा करून आणते आणि घर सजवते, इतकी छान अरेंज करते की विचारूच नकोस असं वगैरे इथं कौतुक चाललंय बरं का अर्पिताचं. आणि मग त्याच्यात म्हणतात मकरंद तू पोहे खाणार? तर आई म्हणतं मकरंद म्हणतो नाही नको मी नंतर घेईन वगैरे असं सांगते. मग त्याच्यानंतर इकडे भाऊ म्हणतात, कामावरून दमुलीनच ना, मग कसं चाललंय काम, बरं चाललंय ना कामाबिमाचं तुझं? तर मकरंद म्हणते हो. मग आता लग्नाचं मनावर घे असं आता भाऊ म्हणतात. आणि मग भाऊनं असं म्हटल्यावर ना सगळे एकदम त्याच्याकडे असं बघायला लागतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर काय विचार केलंस का नाही असं म्हणतात एक लग्नाचा. आणि आता भाऊंकडे सगळी बघायला लागल्यावर लगेच भाऊ गप्प झालेत. आणि आता बघूया पुढे काय होणार ते. आई पण भाऊकडे बघतायत बरं का. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते इथे स्वीटीला, मुझसे कुछ मत छुपाओ, इकडे बघ म्हणतात. आणि बघायला सांगते आणि देख मैं तुम्हारी बड़ी बहन जैसी हूँ, अगर कोई बात हो ना तो मुझसे तुम बेझिझक बता सकती हो, क्या हुआ है क्या, किसने कुछ तुझे कुछ बोला है क्या, असं ती इथे विचारते. अगदी हातात हात घेऊन, असं हातात हात घेऊन म्हणते क्या किसने कुछ किया है वगैरे. तर नाही स्वीटी म्हणते नाही मुझे बस घर की याद आ रही थी असं ती म्हणते. मग लगेच सीमा म्हणते हर लड़की को अपने घर की याद ऐसे ही सताती है, लेकिन शादी के बाद सताती है असं ती म्हणते. तुला तर आत्ता अशी अवस्था झाली तर तुझी नंतर काय अवस्था होईल असं एकदम ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते की नाही कुछ नाही, असं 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 आगे के बाद ससुराल में कैसे रहोगे असं म्हणते. मग त्याच्यानंतर स्वीटी हसते आणि म्हणते जी मैं चाय लेकर जाती हूँ. मग डोळे वगैरे ती पुसते स्वीटी आपले स्वतःचे आणि इथे बाहेर चहाचा कप वगैरे घेऊन जाते. सीमा हळूहळू आपले असे जे तुक्के मारून बघते की नेमकं काय काय होते किंवा काय होणार आहे ते. आणि स्वीटी बाहेर गेल्यानंतर सीमा स्वतःचीच इथे हसतीये. सीमा काय विचार करते, कसं नातं बाहेर आणते, खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे आजचा भाग. त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का प्रेक्षकांनो. तर आता स्वीटीला विचारते भाऊ काका का कोणसा चहा आहे, मग तो भाऊ काकाचा वेगळा चहा देत आहेत आणि मकरंद को दे. मग मकरंदला चहा दिलाय. मकरंद स्वीटीच्या चेहऱ्याकडे बघून म्हणजे काहीतरी वाचायचा प्रयत्न करतोय. आणि ह्या दोघांची जी काही नजरानजर चालू आहे ती इकडे सीमा त्या दोघांवर इथे लक्ष ठेवून आहे. त्या दोघांचे नजरेचे खेळ बघते ती काय काय चालले ते. आणि इकडे आता अर्पिताला सुद्धा चहा दिलेला आहे. ती म्हणते की मला आत्ता नको. मग का आत्ता चहा नको तुला असं विचारल्यानंतर सुमन सांगतात की नाही, ती दिवसातून एकदाच सकाळी चहा पिते. तर हो का, चांगली सवय आहे असं वगैरे इकडं कौतुक केलं जातं. तर कॉफी करू का तुझ्यासाठी असं वेगळं इथे विचारते आई. मग लगेच ती म्हणते की नाही नको, मला काहीच नको असं म्हणते. मग त्याच्यानंतर मग भाऊ आई म्हणतात आमच्याकडे बघा चहाला की समोर लगेच पिऊन टाकायचं. मग भाऊ म्हणतात आम्ही कोकणी माणूस, गोड गोड चाय मिळाला की आमचा दिवस चांगला जातलो असं इथे सांगतात. आणि मग त्याच्यानंतर इथे प्रेक्षकांना मोठा मजा मजा होणार आहे बरं का. भाऊ पण म्हणतायत तिथे समोर आलेल्या चहाला कोकणी माणूस कधी नाही म्हणायचा नाही असं म्हणून एकदम सांगतायत. मकरंद इथे चहा पितोय आणि मग त्याच्यानंतर आई एकदम म्हणतायत मकरंद तू तुझा चहा घेऊन झाला ना, अर्पिताला घर दाखव बरं का. आता स्वीटी लगेच बघते आणि मकरंदसुद्धा असा बघायला लागला की हे नेमकं काय भानगड आहे, घर दाखव घर दाखव काय चाललंय, त्याला काही कळत नाही आहे. तर तो हो म्हणतो, असं एकदम बघतो. आणि अर्पिता पण लाजते इथे. आणि काय गो तुला झाडांची आवड आहे की नाही असं विचारते. मग त्याच्यानंतर मावशी सुमन मावशी म्हणते अगं म्हणजे काय, पुण्यात टेरेसवर ना अख्खी बाग भरवली तिने आणि हातगुण असा आहे की एक छोटीशी फांदी लावली ना तरी महिनाभरात फुलं फुलतात बरं का तिच्या झाडावर. आमच्या इथे पण छोटीशी बाग आहे हां असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सगळे बघत चाललेत. आणि मग अरे मकरंद झाला की नाही तुझा चहा पिऊन असं म्हणून डायरेक्ट कपच इथे उचलून घेते डायरेक्ट, जा अर्पिताला घर दाखव. आणि मग समीर पण म्हणतो की जा म्हणून, तर हो चला ना तुम्हाला घर दाखवतो असं म्हणून ते अर्पिताला इथे म्हणतोय मकरंद. मग लगेच सुमन म्हणतात अरे अरे अहो जाऊ काय करतोयस, माझ्या मते ती तुझ्यापेक्षा एक 2-3 वर्षांनी लहानच असेल. अरे अगं तू गं म्हण असं म्हणते. आणि अर्पिता इथे हसते नुसती, काही बोलत नाही आहे. आणि मग मकरंद पण हो चला अर्पिताने, अर्पिता चल तू असं म्हणून लगेच तिला इथे बोलवतोय बरं का. आणि बोलवल्यानंतर स्वीटी मात्र या सगळ्याकडे बघतच राहिले नुसती. अर्पिता म्हण चालेल तिला असं वगैरे इथं सुमन मावशीने सांगितलंय. आई पण इथे हसतायत. मग आता अर्पिता तुम्ही, मग अर्पिता तू असं करत सगळं चल तुला घर दाखवतो असं म्हणत इथे घेऊन चालले. तर बघूया पुढे काय होणार आहे ते. आणि त्याच्यानंतर आता इथे आतमध्ये घेऊन चाललाय बरं का घर दाखवायला मकरंद. आणि जाताना सुद्धा तो असा स्वीटीकडे बघत बघत जातोय. स्वीटीच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन त्याला काही कळत नाही आहेत की नेमकं काय चाललंय, काय होणार आहे ते. घर दाखवायला घेऊन जाताना सुद्धा मकरंद, स्वीटी आणि अर्पिता असं एक ट्रायंगल घेतल्यासारखा दाखवलाय. स्वीटी आणि अशी एकमेकांच्या बाजूला अशी उभी राहिलेली आहे. आणि ह्या सगळ्यांची नजरानजर तिकडनं सीमाना लांबूनच इथे एन्जॉय करते, बघतीये. आणि इकडे बघूया पुढे काय होणार आहे ते. घर दाखवायला तर इथे मकरंद तिला आतमध्ये घेऊन गेलाय. बघूया काय होणार आहे ते पुढे. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा बरं का. सीमाचं तर आपलं हसू आवरत नाही आहे, तिच्या गालावर हसूच हसू आहे. आता हे नेमकं हसू कशासाठी आहे, काय व्हायचंय पुढे, काय काय होणार बघू. घर दाखवायला आतमध्ये गेल्यानंतर इथे शुभा म्हणतात अहो तुम्ही काय झालं, तुम्ही काय बोलत सुटलायसं म्हणून मकरंद भाऊला इथे विचारतायत. अरे जरा विचार करून बोलायचं ना भाऊ. मग तो म्हणतात काय झालं काय, तर काय झालं काय, अहो ही माझी मैत्रीण सुमन ती तिच्या भाचीला ना अर्पिताला दाखवायला घेऊन आली मकरंदसाठी दाखवायला, तुमचं सुरू झालं लग्न लागणं. मग भाऊ म्हणतात असं झालं काय, माझ्या लक्षातच नाही आलं. मग भाऊ कधी विचार करून बोलतो का असं म्हणून इथे विचारतात. आई म्हणतात बाबांना अहो तुम्ही तरी बाजू सावरून घ्यायची तर तुम्ही गप्पच बसला. तर लगेच भाऊ म्हणतात अहो शुभा चिडत्या कशास, तुका पसंत आहे ना पोरगी, माका पण बेस वाटला असं इथे सांगतायत बरं का. कधी उडवूचो बार? मग ते म्हणतात अहो हळू, अजून आपल्या मकरंद काय बोलतो ते बघूया, पुढचं पुढे असं इथे सांगतायत. स्वीटी ऐसा है इनका, उनके मन में जो आता है ना वो बोल के मोकळे होते वो सारा सावकाश असं म्हणून ते सांगतात. कोकणी माणूस असं आहे, आम्ही घरात नुसते कुजबुजलो ना तरी गाव गोळा होतं, असं सगळं चालू होतं. ती घर बघून आलेली आहेत आणि मग त्याच्यानंतर इथे सगळे त्यांना इथे सोडायला शुभा बाहेर जाते आणि मग सुमन म्हणतात अगं तू इथे बाहेरपर्यंत कशाला येतीस, आम्हाला इथनं मध्येच रिक्षा मिळेल कोपऱ्यावरनं, आम्ही जातो, तर येत जा गं मध्ये मध्ये असं इथे अर्पिताला पण सांगितलंय. दोघी बाय करून इकडे निघाले आहेत. सुमनला पण म्हणजे छान झालं, बरं वाटलं भेटून असं इथे सुमन पण सांगते आणि आई आता घरामध्ये जात आहेत. आणि मग त्याच्यानंतर इथे बघूया पुढे काय होणार आहे ते. तर इकडे भाऊ सांगतायत सगळं बेस होतं, कशाला काळजी करतस, धाकटी सूनबाई आवडली आपल्याला. मग आई पण येऊन आतमध्ये येऊन म्हणतात बोला काय कशी वाटली अर्पिता असं इथे विचारतायत. इकडे स्वीटी पण बसली आहे, बघूया आवरावर करते. मग लगेच स्मार्ट आहे असं समीर सांगतो. मग भाऊ म्हणतात मी आत्ताच सांगितले यशाक मक्यासाठी पोरगी एकदम बेस्ट आहे असं म्हणून, आता कधी बार उडवूचो तो सांगा, म्हणजे परत गावचा काही हे रावचा याचा विचार करतोय असं भाऊ इथे सांगतायत. आणि आता बघूया मकरंद येऊन काय म्हणतोय ते. मग आई म्हणतात आधी उत्सव मूर्तींना विचारूया त्याला काय वाटतंय ते. आता मकरंद आलाय आणि मकरंद विचारतात काय कशी वाटली तुला अर्पिता. आता मकरंद म्हणतो म्हणजे मग अरे म्हणजे काय, म्हणजे तुला कळलं नाही का, अरे बाबा अर्पिता कशी वाटली तुला अर्पिता असं समीर सुद्धा इथे विचारतोय बरं का. आणि मग ठीक आहे म्हणतो मकरंद. मग आणि आई काय गं तुझं मग अशी काय चालू होतं सगळ्यांसमोर, घर दाखव घर दाखव असं काय सुरू होतं तुझं, काय चाललं होतं तुझं असं इथे मकरंद विचारतो. मग आई म्हणतात अच्छा म्हणजे तुला काही कळलंच नाही का. आता आईनं असं विचारल्यावर ना सगळे एकमेकांकडे बघतात आणि स्वीटी अभि तूच सांग त्याला कैसी वाटी अर्पिता तुझे असं इथे स्वीटीलाच त्या विचारतात. बापरे स्वीटीवर किती ताणतो, किती तिला त्रास देत आहेत सगळे. मग स्वीटीसुद्धा अशी बघते आणि एवढंच म्हणते हसून, बाकी काही बोलत नाही आहे. आणि मकरंदसुद्धा तिच्याकडे बघायला लागलाय बरं का. आणि आता मकरंदला म्हणतात आता सरळच सांगते, हे बघ आम्हाला अर्पिता तुझ्यासाठी आवडली आहे, तुझ्यासाठी ती चांगली आहे असं इथे डायरेक्ट इकडे सांगितलं जातं आहे. आणि मकरंद 2 मिनटं तिच्याकडे बघतच राहिलं आहे आईकडे आणि मग तो परत म्हणतोय काय म्हणजे असं ते विचारते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अरे तुझी बायको म्हणून ती आवडली आहे आम्हाला असं इथे सांगितलं जातंय. माझ्यासाठी आवडली आहे असं म्हणून तो परत विचारतो. परत आई म्हणतात अरे तुझी बायको म्हणून ती आम्हाला आवडली आहे असं म्हणतात. आणि मग सगळे इथे हसायला लागतात. मकरंदच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघून बाकी सगळेजण इथे गोंधळलेत बरं का, सगळे त्याच्याकडे इथे बघायला लागलेत, तो एकदम काय म्हणतो. मग आई म्हणतात हे बघ मकरंद, तू म्हणत होतास त्याप्रमाणे तुझं शिक्षण झालं आहे, चांगली नोकरी करतोयस तू, सेटल आहेस तू, आणि आता आम्ही काही तुझे स्वतः स्थळ शोधायला गेलो नव्हतो, सुमनहून स्थळ आलं होतं, त्यामुळे सुमन मावशी तुला लहानपणापासून ओळखते, तू कसा आहेस ते तिला माहिती आहे. तशी अर्पिता त्याची भाचीच आहे, तिलाही ती ओळखते, तिने काहीतरी विचार केला असेलच ना. मग तो म्हणतो अगं पण हे असं अचानक. मग त्याच्यात आई म्हणतात हे बघ आम्हाला अर्पिता तुझ्यासाठी पसंत आहे. स्वीटी उठून आत जात असते ना आणि त्याच्यात बोलते आणि मग मकू तुला आवडली ना रे. आणि मकरंद आता स्वीटीकडे एक नजर घेऊन बघतोय. असं ताणाचं वातावरण निर्माण झालं आहे मकरंद आणि स्वीटीमध्ये. एकदम स्वीटीचा असा ऊर असा जे तिला काही सहन होत नाही आहे, ती फार कंट्रोल करायचा इथे प्रयत्न करते, ती रडायला येते तिला, ती अशी सावरते स्वतःला पण सावरणं होत नाही आहे. मकरंद आणि स्वीटीकडे अशी तिरक्या नजरेनं ती बघतीये काय काय चाललंय ते. आणि अचानक ना तिचा हात असा जोरात थरथरायला लागतो आणि तिच्या हातातून ना तो ट्रे सगळा खाली पडतो, म्हणजे त्याच्यातले कप वगैरे सगळे खाली पडतात. आणि मग समीर येतो तिच्याजवळ आणि विचारतो की स्वीटी तुम ठीक तो हो ना, असं तो एकदम विचारतोय. आणि मग त्याच्यानंतर सीमा येते तिथे पुढे आणि म्हणतीये ठीक कशी असेल ती समीर, असं ती एकदम म्हणते. आणि मग समीर म्हणतो काय तू काय बोलतीयस, असं म्हटल्यानंतर सगळे एकदम तिच्याकडे बघायला लागतात, म्हणजे एक्सप्रेशनमध्येच इथं घालवलं आहे बरं का दिवस. आणि आई पण सुद्धा बघायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते हिच्यासमोर मकरंदच्या लग्नाच्या गोष्टी होत आहेत, तिला मुलगी म्हणजे त्याच्यासाठी मुलगी पसंत करतात, मग तिला वाईट वाटणारच ना, असं इथे विचारतात. आणि आजचा भाग इथेच थांबवला आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि सस्पेन्स जो काही आहे म्हणजे जे काही नात्याचं सत्य उघड होणार आहे ते उद्याच्या भागामध्ये उघड होणार आहे. आणि स्वीटी इथे सीमाला सांगते की तुम्ही बोलताय ते खोटं बोलताय, खरं काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता सीमाचे 12 वाजायची वेळ आली आहे, कारण खरं काय आहे ते स्वीटी सांगणार आहे. नेमकं स्वीटी कशा पद्धतीनं त्यांचं नातं घरच्यांसमोर आणणार आहे आणि काय काय ती सांगणार आहे, विथ प्रूफ दाखवते बरं का ती. ते बघत राहण्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा उद्याच्या भागामध्ये काय काय होणार आहे. अखेर उद्याच्या भागामध्ये मकरंद आणि स्वीटीच्या नात्याचं जे काही रहस्य आहे ते पुढे येणार आहे, त्याच्यासाठी जाणून घेऊया. बघत राहा आई बाबा रिटायर.